नमस्कार मंडळी, तर प्रयोगशील शेतकरी माळी मामा चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, स्क्रीनवरती आपल्याला आपले जे सोलार पंप आहे त्याच्याविषयी जे कमेंट केलेल्या आहेत त्या कमेंटविषयी आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही बघू शकताय, ह्या कमेंटमध्ये त्यांनी विचारलं की बाबा तुमचं जी मोटर आहे किती खोलवरती आहे, तुमचं हेड आहे किती मीटरचं आहे. तर ह्या प्रश्नाची मी आज तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण त्याची माहिती लक्षात येईल. तर मित्रांनो बघू शकताय, विहिरीचं आणि बोरवेलचं ह्याच्यात थोडा डिफरन्स आहे. मोटरी ज्या आहेत विहिरीमधल्या आणि बोरमधल्या ती सेमच येतात, उभ्याच येतात. जसं की आपल्या रेग्युलर विहिरीमधली जी मोटर असते ती आपला गोल मोटर जी आहे गोल असते किंवा अशा गोल गोल साईजची असते. तर बोरमधली जी मोटर आपली रेग्युलर आहे त्याच पद्धतीच्या सोलारच्या दोन्ही मोटर असतात, विहिरीमध्ये आणि बोरमध्ये पण त्याच पद्धतीच्या मोटर असतात. तर तुम्ही बघू शकता माझ्यासमोर आपला जी बोर आहे हा बोर आपला 200 225 फूट आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही जे सोलार बसवताय ते त्यांचा जे हे साहित्य आहे आता बघू शकताय, त्यांचा जो पाईप देतात ते पाईप जवळपास 2.25 इंचीच्या आसपास असतो. हा पाईप आहे आणि ही वायर आहे त्यांची. तर वायर ही त्यांचीच वापरतात, कारण ही आपली जी रेग्युलर वायर आहे आपली ती वापरून देत नाहीत, कारण त्या वायरमध्ये आणि ह्या वायरमध्ये थोडासा डिफरन्स आहे, फरक आहे. तर तीही ती वापरून देत नाहीत. आणि ही सोल म्हणजे रस्सी जी आपण म्हणतो, ही रस्सी मी जुनी पहिली माझी वापरलेली आहे. रस्सीचा एक बंडल 200 ते 225 फुटाचा ती त्यांचाच येतो, वायर तेवढा त्यांचाच येतो आणि पाईपही तेवढा त्याच लांबीचा येतो. तीन आयटम लांबीचे तेवढेच येतात. बऱ्याच जणांची कमेंट अशी आहे की बाबा तुम्ही किती मीटरवरती सोडलेली आहे मोटर किंवा किती खोलवरती सोडल्याच्या नंतर पाणी मारते. तर कंपनीचं म्हणजे स्पष्ट म्हणणं आहे की बाबा तुम्ही जे सोलार बसवणार आहेत ते मिनिमम 200 फुटाच्या आतच असावं, जेणेकरून पाणी मारण्याची कॅपॅसिटी किंवा ती ताकद आहे मोटरीची सोलारची ती व्यवस्थित राहते तिथपर्यंत. तुम्ही जर 200 फुटाच्या किंवा 225 फुटाच्या जर खाली सोडाल तर ती पाणी मारत नाही, पाणी एकदम कमी चालतं किंवा चलतही नाही काही काही जागेवरती. तर शक्य होईल तेवढं 200 मीटर ज्याचे 200 फूट ज्याचा बोर आहे, 200 ते 225 फूट ज्याचा बोर आहे त्यांनीच सोलारची मोटर त्या बोरमध्ये टाकावी. आता विहिरीचा झाला तर विहिरीचा प्रश्न असा आहे, विहीर 200 फुटाच्या एक 70 ते 80 फुटाच्या खाली विहीर शक्यतो कोणाची नसती. त्याच्यामुळे विहिरीमध्ये तुम्ही कसलाही पंप टाका, छोटा टाका, मोठा टाका, म्हणजे 3चा पंप टाका किंवा 5चा टाका किंवा 7.5चा टाका, त्याला कुठलीच अडचण नाही. तुम्ही जितका मोठा पंप टाकाल तेवढं पाणी प्रेशरने देईल. पण बोरमध्ये टाकायचं असेल तर बोरमध्ये तुम्हाला शक्य होईल तेवढं 200 ते 225 फुटाच्या आतच टाकायचे, कारण त्याच्या पेक्षा जास्त खोल पाणी वरती मारत नाही. बऱ्याच जणांची कमेंट अशी की बाबा तुम्ही किती टाकलं आहे, मग असं पाणी मारते का? तर आपली पाणी आता सध्याही आभाळ आहे, बघू शकता पाऊस उतरलेला समोर, चारी साईडनं आभाळ आहे. आता तुम्हाला तरीही दाखवतो कॉक. आता इथं समोर मी आत्ता आल्याच्यानंतर पाणी पिण्यासाठी बटन ऑन केलेलं आहे आणि हे तुम्हाला कॉक चालू करून दाखवतो. ह्या पद्धतीचं आता आभाळ आलं आहे पूर्ण, म्हणजे शक्यतो पाऊस येईल एक 5-10 मिनटामध्ये, इतकं आभाळ आलेलं आहे, साईडनं पाऊस सुरू आहे, तरीही पाणी ह्या साईडचं म्हणजे पुढं पाईपलाईनला पाणी चालूच आहे. म्हणजे कॉक चालू केल्याच्यानंतर पाणी इथं निघतं आहे. म्हणजे एकदम पाट्या ज्या आहेत, जे सोलार पॅनल आहेत ते एकदम थंड झालेले आहेत. ह्याच्यात हात ठेवला जसं उन्हामध्ये गरम लागतात तसं आता सध्याचा हात ठेवला तर एकदम थंड झालेत. थंड आहे तरी पण सोलार पाणी मारते किंवा मोटर ऑन होते. तर माझं सांगण्याचा उद्देश हा आहे की जे मला कमेंट केलेली होती मोटर किती खोलवरती चालते किंवा किती खोलवरती टाकायला पाहिजे, तर माझं स्पष्ट म्हणणं आहे तुम्हाला जी त्यांनी कंपनीने साहित्य दिलेलं आहे जवळपास 200 ते 225 फुटाचं, तेच तुम्ही यूज करा. त्याला परत तुमच्या घरचे पाईप किंवा नळ्या किंवा वायर जोडून तुम्ही एक्स्ट्रा त्याला खोलवरती सोडू नका, कारण ते खोलवरती सोडल्याच्या नंतर चालत नाही आणि तुम्ही मोकार त्याला झटून किंवा एक्स्ट्रा पैसे खर्च करून त्याला काही मतलब नाही. त्यांनी जितकं त्यांनी सामान दिलेलं आहे तेवढं तुम्ही सोडा, त्याच्यावरतीच ती व्यवस्थित चालतं, कारण त्यांनी जे दिलं आहे तेच ठीक आहे, त्यांनी त्यांच्या कॅपॅसिटीनुसार दिलेलं आहे. तर 200 फुटापर्यंतच चालवा आणि तुम्हाला कुठलाही बाकीचा ऑर्डर खर्च करण्याची गरज नाही. ते डायरेक्टली तुम्हाला बटन दाबूनच जे ऑन करूनच ते जे आहेत बसवणारे ते निघून जातात. तुम्हाला एकही रुपयाचा खर्च करायची गरज लागत नाही. त्यांचे ट्रॅक्टर येतं, ट्रॅक्टर आल्याच्यानंतर एक खड्डे खांदून देतं. खड्डे खांदल्याच्यानंतर जे मटेरियल आलेलं आहे ते मटेरियल फक्त आपल्या घरी ठेवलेलं असलं तर तुम्ही शेतात घेऊन यायचं, आणि शेतात ठेवलं असलं तर ठीकच आहे. तुम्ही त्यांना फक्त मटेरियल त्या पॉईंटपर्यंत आणून द्यायचं आणि एक सिमेंटची गोणी आणि खडी आणि वाळू, म्हणजे एक सिमेंट एका पोत्याला जेवढं कॉन्क्रीटचं सामान लागतं तेवढं तुम्ही इथं आणून ठेवा. ठेवल्याच्या नंतर ते दोन त्यांचे जे मेंबर असतात ते येतात, ह्याची पूर्णतः फिटिंग एक 2-2.5 तासामध्ये करतात. तुम्हाला पाणी फेक करून देतात. तुमची फक्त हे पहिली जे बोरमध्ये जी मोटर आहे ती तुम्ही स्वतः हे काढून घ्यायची. ते बोरमधली तुमच्या अगोदरची मोटर असेल तर ती काय काढत नाहीत, ती तुम्हाला स्वतःला काढून घ्यायची.
नळ्यावरची असेल किंवा अशा काळ्या पाईपवरची असेल तर ती तुम्हाला स्वतःला काढून घ्यायची, ते काढत नाहीत. तुम्हाला पाईप बोर फक्त त्यांना रिकामा करून द्यायचा आहे, बाकीच्या गोष्टी ते स्वतः करतात. आता माणुसकीच्या नात्याने तुम्ही त्यांना थोडाफार बोरमध्ये जे मोटर सोडायची किंवा कुठं नट बोल्ट जोडाजोडी करायची हे ते तुम्ही तुमच्या माणुसकी नात्याने करू शकता, पण शक्यतो ते स्वतः करतात. त्या तुम्हाला काय जास्त डोकं लावण्याची गरज नाही. जोपर्यंत तुमची मोटर ऑन होत नाही तोपर्यंत ते पूर्ण काम तुमचं करून देतात, तुम्हाला कुठल्याही ह्याची अडचण येत नाही. आता दुसरा राहिला एक प्रश्न, बरेच जण म्हणतात मी गेल्या वर्षी ऑनलाईन केलं आहे तरी मला मिळालेलं नाही, ही प्रोसेस राहिली ती प्रोसेस राहिली. काही नाही, तुमचं जर गेल्या वर्षी जर केलेलं असेल तर तुम्ही परत एकदा ऑनलाईन करू शकता. जर त्या व्यक्तीच्या नावावरती येत नसेल तर दुसऱ्या घरातल्या 1 2 3 जेवढे तुमच्या जेवढ्या घरच्याच्या नावावर क्षेत्र असेल तेवढ्याच्या नावावरती तुम्ही ऑनलाईन करू शकता. कारण एकाचं नाही लागलं दुसऱ्याचं लागेल, दुसऱ्याचं नाही लागलं तिसऱ्याचं लागेल, लागले तर तिन्ही पण लागतील. म्हणजे अशा पद्धतीने करा जेणेकरून तुम्हाला मिळून जाईल. मिळतं ऑनलाईन केल्याच्यानंतर. आता आमच्या भागात बऱ्यापैकी 50% लोकांना मिळालेलं आहे, भेटलं आहे, लोकांनी बसवून घेतलेलं आहे. बसवल्याच्या नंतर ही दुसरा एक प्रश्न आहे, ह्या कोपऱ्याच्या साईडनं असे तुम्ही तारा बांधू शकता. आता मी लाकडाची मेक मारलेली, पण इथं मला लोखंडाची मारायची, लोखंडाची मारा. चारी कोपरे असे जाम बांधून घ्या, कारण काय होतं वाऱ्याच्या टायमिंगमध्ये उडून जाण्याची भीती कमी राहते. जरी हे खोल असलं हे जे फाउंडेशन आहे जवळपास 4, 4.5, 5 फुटापर्यंत खोल राहतं. खोल असलं तरी वाऱ्यामुळं उडून जाण्याची शक्यता जास्त राहते. मग त्याच्यामुळं आपल्या सेफ्टीसाठी आपण आपल्या पद्धतीने करायचं. कारण काय होतं, हे जे स्क्रू मारलेले आहेत, आता बघू शकता इथे एक नट आहे, हा नट वाऱ्याच्या दबावाखाली तुटू शकतो. चार कोपऱ्याला एका पॅनलसाठी चार कोपऱ्याला चार नट आहेत. आता ही साईज किती आहे मिनिमम, सॉरी ही किती साईज आहे, एक पत्र्याच्या साईजची जाडी आहे त्याची, तर ती तोडू शकतं, हवा त्याला तोडू शकते. तुम्हाला माहिती आहे मोठे मोठे शेड हवा तोडती, तर ह्याचं तोडण्याचं काय एवढं विशेष नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या सेफ्टीसाठी त्याला तुम्ही पॅक करून घ्या. आणि कंपनीने दिलेल्या मटेरियल दिलं आहे तेवढ्याच साईजची मोटर तुम्ही बोरमध्ये सोडा, जास्त सोडू नका. खाली सोडल्याच्या नंतर चालणार नाही, त्याचा तुम्हाला फायदा होणार नाही आणि त्याला नवीन अटॅचमेंट करण्यासाठी खर्च खूप वाढतो आणि त्या भानगडीत पडू नका, त्याचा काय फायदा होणार नाही. आणि ज्याचा बोर 250 फुटाच्या वरती आहे त्यांनी सोलार बसवण्याचा प्रयत्न करूच नका, कारण त्यात तुम्हाला त्याचा फायदाच नाही, चालतच नाही ते. आमच्या गावामध्ये 250 फुटाच्या वरती त्यांनी 1-2 जणांनी टाकलं होतं, त्याचं काय ते चाललं नाही, त्यांनी परत ते काढून गुंडाळून ठेवलं आहे. त्याच्यामुळं ज्याचा बोर 200 ते 225 फुटाच्या आतमध्ये आहे त्यांनीच टाकून घ्या, बाकीच्याला त्याचा काहीच फायदा नाही. विहिरीमध्ये तर विहिरीचा तर काही विषयच नाही. विहिरीमध्ये तुम्ही कितीही खोल खांदली तरी एक 80, 70 ते 80 फुटाच्या खोलवरती विहीर नसते. मिनिमम लय खांदणार असला तरी बी एक 100 फूट असेल, त्याच्यापेक्षा जास्त विहीर नसते कोणाचीच. त्याच्यामुळं विहिरीला तुम्ही कितीही 3ची टाका, 5ची टाका किंवा 7.5ची टाका, त्याला अडचण येणार नाही. त्याच्यामुळं आता जेव्हा मला कमेंट केलेल्या होत्या त्याविषयी मला जेवढी माहिती होती ती मी पूर्ण सांगितलेली आहे. आणखीन कोणाला काय अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. परत एकदा सर्वांचे धन्यवाद. राम राम.